वडिलांचे गोड संस्कार असे आहेत की महाराज सगळ्या कुटुंबाला एकत्र राहून तुम्ही पुढे जा, सर्व कुटुंबाचा विचार करा, शेवटी मुलांची प्रगती यातच आई वडिलांची धन्यता असते. म्हणून महाराज काय सांगावं, महाराज तो बाप कसा असतो, त्या बापाबद्दल काय बोलावं, त्या वडिलांकरता काय बोलावं. वडिलांची ही सदिच्छा आहे महाराज, ठीक आहे ना. वडील हा आपल्या कुटुंबाला सांभाळतो. आम्ही कायम रात्रंदिवस आई आई करतो, आमच्या थोडक्या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी आम्ही आईला सांगतो. परंतु महाराज मोठं संकट ज्यावेळी कुटुंबावरती येतं ना त्यावेळी आमचे वडीलच त्याला सामोरं जात असतात. महाराज एका रात्रीची सोय, जेवणाची सोय माझी आई करते, दुसऱ्याला जेवायला घातल्याशिवाय ती कधीही झोपत नाही. परंतु महाराज आयुष्याच्या रोजी रोटीची सोय करणारे ते आमचे वडील आहेत, हे मात्र आम्ही विसरून जातो. अरे कौशल्येनं रामांना सांगावं, रामा वनवासाला जाऊ नको, रामा वनवासाला जाऊ नको. मुलाकरता रडणारी आई आम्हाला अजून आठवते, परंतु महाराज आज मुलगा वनवासाला गेला परंतु मुलगा जवळ नाही म्हणून राम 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 करून मायबाप ज्याने प्राण सोडावे तो दशरथ नावाचा वडील मात्र आजही आमच्या लक्षात येत नाही. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, वडील हा घराचा आधार आहे महाराज. बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कणखर कणा, बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना. बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कणखर कणा, बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावरा. मायबाप कळस मोठी इमारत त्याच वेळी स्थिर राहू शकते ज्यावेळी आमच्या घराचा पाया भक्कम असावा लागतो. म्हणून महाराज घरात वडिलाची आवश्यकता आहेच बरं, कारण मुलगा चुकला ना तर हक्कानं रागवणारा घरात वडीलच असतो महाराज, ठीक आहे ना. आणि वडिलाची जागा कुणीही घेऊ शकत नाही. परंतु मला काही कुटुंबामध्ये असंही बघायला मिळतं महाराज, वडील नावाची गोष्ट आणि वडील नावाचा आदरच आमच्या कुटुंबामध्ये बघायला मिळत नाही. अरे वडील आणि आई आहेत का नाही याचाही विचार मुलं बाळ करत नाही, फक्त स्वतःच्या स्वार्थाकरता जीवन जगताय, ठीक आहे ना महाराज. पुन्हा पुन्हा जाताना सांगून जाते, काही हरकत नाही, वडीलही कधी चुकत असतील, आईही कधी चुकत असते, परंतु महाराज शेवटी आई आणि वडील हे नातं असं आहे, आपली मुलं कितीही चुकली तरी पुन्हा आपुलकीनं प्रेमानं जवळ घेणारी, आपुलकीनं मायबाप मायेनं हात फिरवणारी ही दोन नातीच आमच्या आयुष्यामध्ये, ठीक आहे ना. एकदा का घराचा उंबरा ओलांडला तर मायबाप तिथून सर्व स्वार्थी नाते आणि सर्व मित्र परिवार.